शेतकरी मित्रांनो, आता ऊसाच्या लागवडीचा हंगाम आपल्या जवळ आलेला आहे आणि बरेचसे शेतकरी ह्या वर्षी ज्या पद्धतीचा पाऊस झाला आहे त्यामुळं ऊसाचं नियोजन करत असतील. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्व हंगामी आणि हंगामी ऊसाच्या लागवडीबद्दल काय काळजी करायची, काय घ्यायची, कशी लागवड करायची ह्याच्याबद्दल बोलणार आहोत. जर तुम्ही Lokshivarचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तुम्हाला विनंती आहे, जाऊन सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जे आमचे नवनवीन व्हिडिओ आहेत जे आम्ही तुमच्यासाठी बनवतोय ते तुम्हाला भेटतील.
हो,
आणि जास्तीत जास्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळेल. तर आज ह्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत तेजस.
नमस्कार.
तर तेजस, मला वाटतं यावर्षी पाऊस चांगला पडलाय, प्रत्येक ठिकाणी पाण्याची लेवल सुद्धा चांगली आहे आणि बऱ्यापैकी लोक ह्यावर्षी ऊसाकडे वळतील.
हो, नक्कीच.
आणि त्यामुळं काय तुझा लोकांना
जो ऊस पट्टा आहे तर तिथं नक्कीच पाऊस चांगला आहे आणि ऊसाचं लागवडीखालील क्षेत्र वाढवायला हरकत नाही. कारण का तर उर्वरित जो विदर्भ मराठवाडाचा सारखा भाग आहे तर तिथं ऊस तुलनेने कमी होईल, कारण तिथं पाऊस नियमित नाही, आपल्याकडे नियमित पाऊस आहे.
बरोबर.
मग ऊस लागवडीच्या बाबतीत जर विचार करायचा आहे तर पहिले येतं जमिनीची तयारी किंवा जमिनीची मशागत. तर मित्रांनो, मी प्रत्येक वेळेला शेतकऱ्यांशी बोलत असताना विनंती करतो की आपण आपले जे काही लागवडीचं जे अंतर आहे तर ते अंतर वाढवण्यावर लक्ष द्या. जर आपण 4 फुटावर लागवड करताय तर यावर्षी 4.5 फूट करा, 4.5 वर करताय तर 5 वर जा, 5 करताय तर 5.5 करा आणि जे 5.5 करताय त्यांनी 6 वर येऊन थांबा. 6 फूट 2 सरीतलं अंतर ठेवा, जे की हे अंतर योग्य मानलं जातं दोन उद्देशाने, एक तर आंतरमशागत आणि पिकाला एकंदरीत उत्पादन वाढीसाठी जे काही पीक स्पर्धा करतं जागा, पाणी, हवा आणि अन्नद्रव्य आणि सूर्यप्रकाश, तर या सगळ्या स्पर्धेसाठी आपल्याला हे अंतर योग्य मानलं जातं. त्यामुळे 6 फुटापर्यंत येऊन थांबा. कदाचित 4 फुटवाला डायरेक्ट 6 वर आला तर उत्पादन घेणं त्याला थोडंसं शक्य होणार नाही किंवा त्याला ते अवघड वाटेल.
शक्य होणार नाही.
तर त्यांनी अर्धा अर्धा फूट वाढवत जाऊन जे 6 फुटावर येण्याचा आपण प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला आपलं योग्य अंतर राखता येईल. ही सगळ्यात महत्त्वाची पायरी जी आपल्याला ऊस उत्पादनमध्ये लक्ष द्यायचं
बरोबर. साधारणतः ह्याच्यामध्ये आपला विचार असा आहे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला पूर्व हंगामीचं किंवा हंगामी पिकाचं 80 टन प्रति एकर जर उत्पन्न काढायचं असेल तर साधारणतः आपल्याला 80,000 ऊस असे हवे ज्याचं कमीत कमी 1 किलो वजन असेल.
घ्यायचं. वजन आले, बरोबर
जर 1 किलोचा जर आपल्याला ऊस काढायचा असेल आणि जर 80,000 जर ऊस लागणार असतील तर साधारणतः जी पर एकर लागवड आहे ती साधारणतः 6,000 ते 7,000 रोपं किंवा डोळे आपले लावले गेले पाहिजे, त्याच्यामधून आपल्याला प्रति रोप साधारणतः 12 ते 13 फुटवे आले पाहिजे.
लागतील, मिळतील, बरोबर.
आणि ह्या ज्यावेळी फुटव्यांचं नियोजन करायचं त्यावेळी जसं तेजसने सांगितलं, जर आपण स्पेसिंग व्यवस्थित दिलं, जर 6 फुटाची सरी सोडली तर त्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित आपण त्याचं मॅनेज करू शकतो, आंतरमशागत करू शकतो आणि जी फुटव्यांना जी हवा पाहिजे, जी जागा पाहिजे ती व्यवस्थित मिळेल आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न वाढीसाठी मदत होईल.
ती मिळते.
पण तेजस, ज्यावेळी आपण हे विचार करतोय तर शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा प्रश्न असतो कांड्या लावायच्या की रोपं लावायची, तर त्याच्यावरती तुझं काय मत आहे?
हो, फुटवे वाढवणे. हां, आता जर शेतकऱ्या म्हणजे अनुभव असा आहे की साधारणपणे टिपरे लावली की 21-25 दिवसांनी पहिला फुटवा निघतो आणि त्यानंतर त्याला फुटवे निघतात. परंतु फुटव्यांची संख्या ही टिपरामध्ये शेतकऱ्यांना जास्त मिळते, हा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. साहजिक आहे, ते डोळे जमिनीत असतात आणि सगळेच फुटण्याला जर वाव मिळू शकतो जर आपण पोषक वातावरण दिलं तर.
बरोबर.
जर तुम्ही रोप निवडलं तर रोपामध्ये जे काही फुटव्यांची संख्या आहे तर ती थोडी मर्यादा येते, कारण का तर तो एकच डोळा असतो, त्याला पूर्ण जमिनीमध्ये जसं टिपरं काढतो तसं ते एक डोळा नसतो, म्हणून तिथं फुटवे तुलनेने कमी मिळतात.
बरोबर.
मग त्याला एक पर्याय आहे की जो जेठा कोंब आहे तो आपण मोडू शकतो आणि तो जर मोडला तर ती फुटव्यांची संख्या वाढते. मग फुटव्यांची संख्या कशी आणायची यावर जर आपल्याला लक्ष द्यायचं आहे तर आपण टिपरे किंवा रोप याचा विचार न करता दर्जेदार जर रोपं मिळाली तर निश्चितच रोपं निवडायची, टिपरे निवडले तर मग आपल्याला त्याच्यावर प्रक्रिया करणं पण गरजेचं आहे, कारण का सुरुवातीच्या अवस्थेत जे काही कीड रोग येतात तर ते टाळले पाहिजे, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त फुटवे मिळतील आणि जोमदार ऊसाची वाढ होईल. जर तुम्ही रोप लावत असाल तर त्याचा जेठा कोंब साधारण 45-50 दिवसाच्या आसपास जेठा कोंब मोडला पाहिजे, म्हणजे बाकी फुटव्यांना चालना मिळते. रोप लागवडीनंतर सुद्धा आळवणी केली पाहिजे बुरशीनाशक, कीटकनाशक आणि एखाद्या ह्युमिक किंवा विद्राव्य खताची, जसं की आपण क्लोरोसायपर सारखं कीटकनाशक असेल किंवा थायमिथोक्झाम जे 75% वालं येते त्याचाही उपयोग करू शकतो. बुरशीनाशकामध्ये मेटॅलॅक्झिल मँकोझेब असेल किंवा कार्बनडायझिल मँकोझेब असेल, कोणताही घटक घेतला तर त्यात मँकोझेब घटक असणारं जर बुरशीनाशक केलं तर जो काही रेड रॉट वगैरे आहे तर त्याला प्रतिबंध होऊ शकतो. आणि ह्युमिक किंवा विद्राव्य खत जसं की 19-19 असेल किंवा ह्युमिक असेल तर त्यामुळे मुळी आणि फुटव्यांना चालना मिळते. तर हे काम आपल्याला रोप असेल तरी केलं पाहिजे. आता टिपरा असेल तर काय करायचं, तर टिपऱ्यांची प्रक्रिया करायची. टिपरे शेतामध्ये अंथरून दिले, एकतर गोष्ट लक्षात घ्या, जर आपली जमीन काळवट असेल तर आपण कोरड्या जमिनीतच ऊसाची लागवड केली पाहिजे टिपऱ्यांची, आणि जर आपली जमीन मध्यम प्रतीची असेल तर आपण ती ओल्या जमिनीत लागवड केली पाहिजे. ओल्या जमिनीत लागवड मध्यम प्रतीच्या जमिनीत केल्यामुळे योग्य अंतरावर टिपरे खाली दाबले जातात, आणि जर काळी जमीन असेल आणि जर ओल्यामध्ये लागवड करायला गेलं तर टिपऱ्याचं विनाकारण जास्त खाली जातं आणि फुटून यायला वेळ लागतो. तर ह्या दोन गोष्टीची एक आपण काळजी घेतली पाहिजे. आणि टिपऱ्याला प्रक्रिया कशी करायची, तर टिपरे जमिनीत पसरून दिल्यानंतर 150 लिटर पाणी बनवून म्हणजे 10 पंप, मग आपण थायमिथोक्झाम जे आपण 75% वापरतोय ते बाजारात कॅपकेडीस, शटर किंवा विविध नावांनी येतं त्याचा उपयोग. त्यानंतर कार्बनडायझिल मँकोझेब किंवा मेटॅलेक्झिल मँकोझेब हे 500 ग्रॅम, ह्युमिक 500 ग्रॅम आणि 19-19 सारखं जे विद्राव्य खत आहे तर ते 2 किलो 150 लिटर पाण्यात मिक्स करून आपण पंपाचा नोजल खोलून टिपऱ्यांना आंघोळ घालत जायची.
सगळ्या टिपऱ्यांना आंघोळ घालत गेल्यानंतर म्हणजे एक प्रकारची आळवणी म्हणतो आपण, ती केल्यानंतर जे द्रावण टिपऱ्यांवर पडतं ते टिपऱ्याला प्रक्रिया होते आणि बाकीचं द्रावण जमिनीत जातं, जे की भविष्यात आपल्याला कीड किंवा रोगापासून आपल्या पिकाचं संरक्षण करतं. तर या गोष्टीवर आपण काम केलं पाहिजे. मग आपल्याला अपेक्षित टिपऱ्यांची रोपांची संख्या किंवा फुटव्यांची संख्या मिळेल आणि मर किंवा जी काही तुटाळ होण्याची जी समस्या आहे तर ती तिथं आपल्याला मर्यादित राहील.
बरोबर. आता तू जसं सांगितलंस की टिपरे किंवा रोप निवडा, पण आणखीन एक शेतकऱ्यांना महत्वाचा प्रश्न असतो की व्हरायटी कुठली निवडायची, कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं कारखाना ही व्हरायटी घेतो, ही व्हरायटी घेत नाही.
हो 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 बरोबर, हां
ज्यावेळी आपण हंगामी किंवा पूर्व हंगामी पिकाची नियोजन करतो तर त्याची जी काढणी किंवा त्याची जी तोडणी असते साधारणतः डिसेंबर महिन्याच्या पुढे जाते आणि अशा वेळी त्यावेळी जो कारखान्याचा मूड आहे तो बघावा लागतो आपल्याला.
हो.
त्यामुळे कुठली व्हरायटी अशी योग्य राहील की जी अक्रॉस पूर्ण महाराष्ट्रामध्ये कारखान्यांना सुद्धा त्रास होणार नाही आणि प्लस शेतकऱ्याला पण त्याचं उत्पादन हमखास मिळेल.
जर आपण विचार केला की जिथं जमिनीची गुणवत्ता थोडीशी कमी, तिथं जी काही आपली फुले 265 आहे तिचा विचार शेतकरी करतात. जिथं जमीन चांगली म्हणजे चिबड किंवा अशी खारवट जमीन नाही, तिथं 86-032चाच विचार करतात. आणि कारखान्यांचा विचार करतात जर तुम्ही म्हणाल तर 86-032 ही कारखाना प्रेफर करतो, कारण का त्याच्यात साखरेचा उतारा जास्त आहे, उतारा चांगला असल्यामुळे कारखाना 86-032ला प्रेफरन्स देतो.
करेक्ट.
पण 265चं काय की कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन देण्याची तिची क्षमता आहे, हा तिचा एक प्लस पॉईंट आहे. कारण तुम्ही जसं बोलताय की डिसेंबर जानेवारीत आपण ऊस घालवणार, म्हणजे आपला ऊस 12-14 महिन्याच्या पुढे जाणार नाही आणि तो 12-14 महिन्याचा ऊस जर आपल्याला जास्त उत्पादन घ्यायचे तर 265चे कारखान्याचा कल पाहून आपल्याला तो निर्णय घ्यावा लागेल.
बरोबर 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 बरोबर
कमी कालावधीत जायचा आहे म्हणून 265 चांगली, जर जास्त कालावधी मिळतोय तर कधी पण 86-032 हीच चांगली.
बरोबर. पण आणखीन एक आपल्याला ह्यात नियोजन करायचं आहे की जे आपले ऊस उत्पादक शेतकरी आहेत ते जास्तीत जास्त खोडवा किंवा रडवा असेल त्याचं पण नियोजन करतात आणि माझ्या मते जी 86-032 ही व्हरायटी ती खोडव्यासाठी किंवा रडव्यासाठी फार चांगली आहे.
हो करतात, चांगली आहे.
जेव्हा आपण 265 लावतो तेव्हा कुठं ना कुठं खोडव्याचं जे उत्पन्न आहे तिथं आपल्याला त्याचा परिणाम जाणवतो आणि उत्पन्न कमी होतं.
हो हो
त्यामुळं जसं तेजसने सांगितलं की 86-032 ही रिकव्हरी सुद्धा चांगली आहे, त्याचा कारखान्याला सुद्धा फायदा होतो आणि 86-032 अशी व्हरायटी की जरी वातावरण खालीवर झालं तरी ती त्याला ऍडजस्ट करून घेते आणि जर तुम्ही त्यात चांगलं खत नियोजन केलं तर त्याचं उत्पादन क्षमता पण चांगली आहे.
फायदा होतो, करून घेते. हां चांगली येते, फक्त फुटवे कमी आहेत. तर फुटव्यांसाठी एक आपल्याला अतिरिक्त काम करायचे.
बरोबर.
ज्यावेळेस आपण रोप लावला असेल तर रोप लावल्यानंतर साधारण 1 महिन्यानी आपल्याला नत्रयुक्त खत, मग आपल्याकडे युरियाचे ह्या वेळेस युरिया थोडा मर्यादित आहे, कदाचित उपलब्ध होईल. जर युरिया उपलब्ध झाला तर 1 बॅग युरिया आणि 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट हे आपल्याला टाकायचे 30-35 दिवसाच्या आसपास जर रोप लावलं.
बरोबर.
आणि जर टिपरं लावले असतील तर हे साधारण 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान करायचे. युरिया किंवा नत्रयुक्त खत, मग अमोनियम सल्फेट असेल, युरिया असेल किंवा 24-24-0 असेल, या खताने, नत्रयुक्त खताने फुटव्यांची संख्या वाढते आणि ती फुटव्यांची संख्या आपल्याला वाढवून घ्यायची.
बरोबर. बरोबर.
आता आपण 12-14 महिन्याचाच ऊस घालवतोय, म्हणजे जितके टिपरे आपले लवकर येतील तितका आपल्याला फायदा, जितके टिपरे निवांत येतील म्हणजे कदाचित शेतकऱ्यांकडे 12 टिपरे येणं काही अवघड नसतं शेतकऱ्यांना वाटतं, पण ते टिपरे कधी आली, म्हणजे ती फुटवे कधी आली हे महत्त्वाचं.
बरोबर. हं. हं. बरोबर.
ते फुटवे जितके लवकर येतील तितकं आपल्याला त्या ऊस पोचण्यास मदत होते आणि ऊसाचं वजन मिळण्यास मदत होते.
बरोबर.
त्यामुळे ही एक अतिरिक्त काम आपल्याला करायचं आहे. आणि हे खत वापरत असताना जमिनीची हलकी अशी मशागत, मग ती खुरपणी असेल किंवा वरच्यावर कोळपणी असेल, ही जर केली तर ती जी जमीन कडक झालेली आहे तर ती मोकळी होण्यास मदत होते, मुळांना हवा खेळती राहते.
हं. हं.
आणि त्यावेळेस आपण जर खत वापरलं तर निश्चितच आपल्याला फुटवे जास्तीत जास्त आणि कमी कालावधीत मिळतात, त्याचा भविष्यात आपल्याला फायदा होतो.
बरोबर. जसं की आता समजा फुटवे झाले, पण त्याचबरोबर आपल्याला जे खत नियोजन करायचंय ते कसं करायचंय?
हो
समजा आपले बरेच शेतकरी ज्यांनी सोयाबीन लावलं असेल आणि ते सोयाबीनवरती पूर्व हंगामी पिकाचे नियोजन करत असतील किंवा दुसरं कुठलंही पीक लावलं असेल, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे तेजस?
हो, बरोबर. सोयाबीन पिकावर लागवडीचा फायदा असा आहे की सोयाबीन नत्र स्थिरीकरणाचं काम करतं.
हं.
जमिनीमध्ये मुबलक असं नत्र असेल आपलं, हवेतला मुक्त नत्र जमिनीत आणण्याचं काम हे सोयाबीन पिकाच्या मुळावरच्या गाठी करत असतात.
हं.
पण ऊस पिकाचं उत्पादन घेत असताना नत्राची गरज आपल्याला पूर्ण पिकाच्या लाईफ सायकलमध्ये आहेच आहे. पण आपल्याला नत्र खताचा वापर हा टप्प्याटप्प्याने करायचा असतो. बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की मी ट्रॉलीभर खतं आणली आणि टाकली, किंवा शेजारच्याने एक ट्रॉली आणली तर मी दीड ट्रॉली आणली, शेजारच्याने एक पिकअप भरून आणला तर मी दीड पिकअप आणला.
हं. हं.
तर असा हिशोब डोक्यात न ठेवता आपल्याला 3 टप्प्यात खतांचं नियोजन हे करावंच लागेल.
हं. हं.
जसं की लागवडीच्या वेळेला आपण सिंगल सुपर फॉस्फेट सारखं खत असेल जे बेसल डोसला आपल्याला जमिनीत द्यावं लागेल, शेणखत किंवा जे आपण सेंद्रिय खत देतो त्यासोबत.
हं.
दुसरा टप्पा जो मी बोललो, रोपं लावली तर 30-35 दिवस आणि जर टिपर लावली असतील तर साधारण एक 40-45 दिवस, त्यावेळेस आपल्याला नत्रयुक्त खतांचा द्यायचं आहे जेणेकरून फुटवे वाढतील. आणि ज्यावेळेस आपल्याला एकदा अपेक्षित फुटवे आले की जी आपण बांधणी करतो त्यावेळेस आपल्याला 10-26-26, 12-32-16 सारखे जे काही घटक आहेत त्यांच्यासोबत मॅग्नेशियम, झिंक याचा वापर करायचा आहे. आणि परत एकदा टिपरे बनायला चालू झाले की तिसरा एक डोस आपल्याला वापरायचा आहे. जर मित्रांनो शक्य असेल किंवा आपण ही व्यवस्था जर करू शकले तर आपल्या पिकाला 24-24-0 सारखं जे खत आहे तर आपण ते पाण्यात विरघळून कधी सोडू शकतो.
हं.
तर माझा आपल्याला सल्ला राहील की महिन्यातून एकदा आपण हे जर सोडलं तर आपल्याला पिकाला निरंतर खताचा मात्रा मिळत राहील.
हं.
जे आपण एकदाच वापरतो त्यातलं काही स्थिरीकरण होतं, काही जमिनीत पाण्यासोबत खाली चाललं जातं आणि काही एकाच ठिकाणी राहतं. तर हे सगळी समस्या टाळण्यासाठी आपण टप्प्याटप्प्याने जर वापर केला, खतांची प्रमाण नाही वाढवायचं पण त्या प्रमाणामध्ये थोडासा बदल करून आपल्याला साधारणपणे महिन्या दोन महिन्याने एक 24-24 वापरायचे, त्या अनुषंगाने 4 ते 5 बॅग 24-24चा आपण नियोजन ठेवायचं, बाकीचा खतांचा वापर करून घ्यायचा 3 टप्प्यात. आणि 24-24 त्यानंतर हे सगळे डोस संपल्यानंतर पुढच्या महिन्यापासून दर महिन्याला किंवा दीड महिन्याला एकदा एक 24-24 आपण बॅरलमध्ये मिक्स करून पाण्याद्वारे सोडून द्यायचं. असं जर नियोजन केलं तर निश्चित आपल्याला उत्पादन वाढीस त्याचा फायदा होईल.
बरोबर. आणि काही तेजस, आपले असे पण काही शेतकरी मित्र आहेत जे जी मळी आहे, ज्यावेळी कारखान्याची मळी असेल, जी प्रक्रिया केलेली मळी आहे किंवा कोंबड खत जी की पोल्ट्रीचं शीट जे आपण म्हणतो, अशी पण खतं बांधणीच्या वेळी वापरतात, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे?
हो, कारखान्याची असते. हो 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 हो. दोन्ही जी काही खतं आहेत तर मळीवर थोडीफार प्रक्रिया आहे, परंतु कोंबड खत जे आहे तर ते पूर्ण कुजलेलं नसतं.
हं.
तर या खतांचा वापर आपण ज्यावेळेस जमिनीमध्ये करतो तर पोल्ट्रीचं मॅन्युअर असेल किंवा शेणखत सुद्धा, शेण असेल, खत नाही शेण असेल, तर न कुजलेलं खत जमिनीत वापरत असताना त्याच्यातून एक धोका असतो की जमिनीमध्ये ते एक वेगळ्या प्रकारचं ऍसिड सोडत असतं, त्याचा ऊसाच्या किंवा पिकाच्या मुळांवर परिणाम होतो, पहिला भाग. दुसरा, ते कुजण्यासाठी त्याला सुद्धा नत्र किंवा बाकी अन्न घटकांची गरज असते, तर ते जमिनीतून वापरत असतं. मग त्यामुळे जर असं काही खत आपण वापरत असेल तर आपल्याला एक काळजी घ्यायची की ते खत वापरल्यानंतर ते कुजण्यासाठी जे काही 15-20 दिवस लागतील त्यावेळेस परत एकदा आपल्याला नत्रयुक्त खत पाण्यातून म्हणा किंवा फोकून म्हणा वापरलं पाहिजे, अतिरिक्त तिथं आपण वापर केला पाहिजे. आणि जर हे जर बाहेर कुजलेलं असेल तर ते आपण जमिनीत वापरलं तर अशा पद्धतीने आपल्याला काही काळजी करायची गरज नाही, बिनधास्तपणे आपण ते वापरू शकतो. त्यामुळे कुजलेल्या खतावर जोर देणं गरजेचं आहे, ते कुजवून घेणं गरजेचं आहे. आणि जसं कोंबड खत असेल किंवा बाकीची खत असेल ती जर आपण लवकर आणून थोडीशी महिनाभर आधी आणून जर कुजवली आपल्या बांधावरती किंवा जो आपला उकरडा असतो त्यात, तर ते फायद्यात राहील.
बांधावर.
त्याने आपल्या पिकाला काही धोका राहणार नाही आणि जमिनीची गुणवत्ता त्यांनी सुधारेल.
बरोबर. आता समजा आता आपले कोंब आलेत, मग अशा वेळेस जे बांधणी करायची तर ती कुठल्या स्टेजला करायची जेणेकरून आपल्याला त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळेल?
हो हो. आता याच्यामध्ये असं असतं की आपण एक खुरपणी किंवा साधी मशागत केली जी मुळांसाठी होती, त्यानंतर एक हलकी मशागत म्हणजे जिथं आपण कल्टिवेटर म्हणा किंवा रोटावेटर म्हणा तो फिरवतो, तर त्यामुळे काय होतं थोडीशी माती अजून मोकळी होते, तिथं फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी, म्हणजे पहिली मुळाला चालना देण्यासाठी झाली, दुसरी फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी झाली.
बरोबर.
एकदा का आपल्या लक्षात आलं की 10-12 फुटवे म्हणजे आपण पूर्ण प्लॉटमध्ये ज्यावेळेस फिरू त्यावेळेस आपण एक 5-10 झाडांचं निरीक्षण करायचं, 8-10 फुटव्यांच्या आसपास आपले फुटवे आले का मग आपण निर्णय घ्यायचा की मोठ्या बांधणीचा, मग त्यावेळेस मोठी बांधणी करायची, त्यावेळेस पूर्ण भर लावायची आणि जी आपली सरी होती तिचा वरंबा आणि जी वरंबा होता त्याची सरी झाली पाहिजे असं नियोजन करायचं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ही मोठी भर का लावायची तर पुढे येणारे फुटवे थांबवायचे.
बरोबर.
जर आपण हे जर थांबवले नाही, ते 10 आकड्यावर असेल, 11 किंवा 12 जे पण काय अपेक्षित असेल, कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 12 यावर जर ते थांबवले नाही तर त्याचा दुष्परिणाम काय होतो, पीक जे काय नत्रयुक्त किंवा अन्न घटक जे तर ते फुटव्यांच्या चालण्यासाठी वापरतं आणि टिपऱ्याच्या पोषणासाठी वापरत नाही. मग हे फुटवे योग्य वेळी जर थांबवले नाही तर ते फुटवे साधारणपणे जर आपण लागवड सप्टेंबर महिन्यात केली आणि जर आपला शेवटचा फुटवा जर अगदी फेब्रुवारीत आला तर त्या फुटव्याला वाढीसाठी मिळणारा कालावधी हा 6-7 महिन्याचा असेल, मग तुम्हाला गुणवत्ता मिळणार आहे, मग वाढ मिळेल, मग त्या साखरेचा उताराही घटेल आणि उत्पादनही घटेल. तर ती काळजी घेण्यासाठी ही बांधणी जी महत्वाची, म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अन्नद्रव्य वापराविषयी चांगलं माहिती आहे, पाणी वापराविषयी थोडेसे शेतकरी आळशी आहेत, पाणी सोडून देतात, परंतु अन्नद्रव्य भरपूर वापरायचे आणि ऊसाचं उत्पादन घ्यायचे हे शेतकऱ्यांना माहिती. पण मित्रांनो, पाणी, अन्नद्रव्य आणि मशागत या तिघांची जर सांगड घातली तर ऊसासारखी आदर्श शेती कोणतीच नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण याच्यातून उत्पादन घेऊ शकतो. त्यामुळे ही मशागतीचं सुद्धा नियोजन आपण चांगलं करणं गरजेचं आहे. 3 वेळा आपल्याला पहिली खुरपणी किंवा कोळपणी, नंतर हलकी माती मोकळी करणे म्हणजे रोटावेटर किंवा कल्टिवेटर, आणि तिसरं चांगल्या पद्धतीने भर लावणे. हे 3 मशागत आपल्याला ऊसामध्ये करायच्या. याचा 2 फायदे, एक तर आपल्याला फुटव्यांची संख्या या त्या गोष्टीचा फायदा जो आपण बोललो तो तर आहेच आहे, पण ऊस जो पडतो नंतर एकदा मोठा झाला तर ती पडण्याची समस्या तिथं कमी होते. जर आपण ती भर नाही लावली मोठी तर ऊस पडण्याची समस्या तिथं वाढते. तर तो एक दृष्टिकोन आपण लक्षात घ्यायचा.
बरोबर. आणि आणखीन एक त्याचा फायदा आहे, जर तुम्ही ऊसाचं पीक बघितलं, प्रत्येक त्याच्या कांड्याला जी ती मुळे येतात.
हो, बरोबर,
ज्यावेळी आपण मोठी बांधणी करतो त्यावेळी त्याची जी मुळाची मुळं आहेत, जी सुरुवातीला जी मुळं असतात त्याच्याबरोबर जी कांडी बांधणीमध्ये दाबली जातात, तिथून सुद्धा नवीन मुळं फुटतात आणि त्याच्यामुळे त्याची जी अन्न खेचण्याची क्षमता आहे ती वाढते आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न वाढीसाठी मदत होते.
जमिनीत गाडली जाते. हो, ग्रहण करण्याची, बरोबर, हो
पण तेजस, जे ह्या वर्षीचं जे आता ज्या पद्धतीचं वातावरण आहे, आपण बघतोय की कुठं कुठं पांढरी माशी यायला सुरुवात झाली आहे किंवा लोकरी मावा यायला सुरुवात झालेला आहे, तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला कशा पद्धतीचं नियोजन करायचं?
हो, बरोबर. आता जी काही आत्ताचा जो उभा ऊस आहे, म्हणजे तो कदाचित खोडवा असेल किंवा ज्यांची लागवड जूनची झालेली असेल तर त्या ऊसामध्ये जूनच्या लागवडीला कदाचित पांढरी माशीचा नाही प्रादुर्भाव, पण पुढे जाऊन लोकरी माव्याचा येऊ शकतो.
हम्म. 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 हम्म.
आत्ता पांढरी माशीचा प्रादुर्भाव दिसतोय.
हम्म.
आता याच्यामध्ये फरक असा आहे का जिथं आपल्याला ती जी कीड पानाच्या पाठीमागच्या बाजूला दिसते ती अन्न रस म्हणजे ऊसातला जो रस आहे तो शोषून घेते.
हम्म.
तो रस शोषल्यामुळे काय होतं, आपल्या एकंदर उत्पादन म्हणजे तुम्ही 60 टनाचं नियोजन केलं तर ते 50वर आणायचं किंवा 100चं केलं तर ते 80वर कसं आणायचं, यासाठी ती कीड कारणीभूत असते. पण याचा दुसरा दुष्परिणाम साखरेच्या उतार्यावर होतो.
बरोबर.
म्हणजे ती कीड फक्त हे ऊस गोड आहे म्हणूनच ऊसाकडे आली, म्हणजे ती जो रस शोषून घेते त्यामुळे ऊसाची एक प्रकारे गोडी कमी करण्याचं काम करते आणि साखर उतार्यावर त्याचा परिणाम होतो. म्हणून ही पांढरी माशी किंवा लोकरी मावा याचं नियोजन आपल्याला प्रतिबंधात्मक करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर आपल्याकडं ठिबकचं नियोजन असेल तर ठिबकद्वारे आपण जे सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आहे जसं की इमिडाक्लोप्रिड 70% किंवा थायमिथोक्झाम 75% किंवा इमिडा आणि फिप्रोनिल एकत्र 40-40% वालं, तर याचं जर आपण ठिबकद्वारे जर नियोजन केलं तर ते मुळाद्वारे पिकाला शोषलं जाईल आणि पूर्ण पिकामध्ये आपल्याला पांढरी माशी किंवा लोकरी मावा दोन्हींचाही प्रतिबंध तिथं होईल. परंतु ज्या ठिकाणी ठिबकचं नियोजन नसेल त्या ठिकाणी शेतकरी जर पावसाने उघडीप दिली तर आपण जे पाण्याचं नियोजन करतो पाटपाणी, तर त्या पाटपाण्यामध्ये स्वस्त आणि सिस्टमिक पद्धतीने काम करणारं जे थायमिथोक्झाम आहे 75% तो घटक आपण देऊ शकतो, जो की 100 ग्रॅम एकरी साधारणपणे आपल्याला द्यायचा आहे. मग याही उपर जर आपण फवारणीतून नियोजन करायला गेलं तर ड्रोन किंवा बाकीचे जर फॅसिलिटी असतील तर आपण फवारणी निश्चितच करू शकतो, पण खोडवासारखं ऊस आहे तर तिथं फवारणी शक्य होत नाही आणि तितके प्रभावी परिणाम सुद्धा या किडीवर मिळत नाही. तरी परंतु जर आपल्याला तोच पर्याय जर निवडायचा असेल तर आपण जो इमिडाक्लोप्रिड आहे जो सिस्टमिक काम करतो तर त्याच्यासोबत एक तर निंबोळी अर्क किंवा त्याच्यासोबत जे आपलं रोगरसारखा घटक जो की संपर्कजन्य पद्धतीने काम करतो, तर या दोघांचं एकत्र फवारणी जर आपण केली तर लोकरी मावा आणि पांढरी माशी यावर आपल्याला अटकाव निश्चितपणे करता येईल आणि आपल्या ऊसाची साखर उतारा, ऊसाचं उत्पादन आणि गुणवत्ता हे ढासळण्यापासून आपण रोखू शकतो.
बरोबर. आणि मला वाटतंय ही जी ऊसाची माहिती आहे ती प्राथमिक स्वरूपाची आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती हवी आहे की जेणेकरून तुमच्या काही स्पेसिफिक समस्या असतील तर त्या आम्हाला सांगा.
हो,
त्याच्यावर आम्ही प्रयत्न करू की अजून डिटेलमध्ये त्याच्यावरती व्हिडिओ आपल्याला बनवता येईल आणि तुम्हाला ती माहिती देता येईल.
नियोजन.
तर अशाच आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या पिकावरच्या माहितीसाठी तुम्ही Lokshivarच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जे बेल आयकॉन आहे ते दाबा, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळत राहतील आणि त्याचा तुम्हाला फायदा मिळेल. तर आजच्या या व्हिडिओसाठी इथंच थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.